तर आम्ही कोल्हे साहेबांच्या ऑफिसला गेलो होतो. त्या दरम्यान आम्ही एक रस्त्याचा प्रस्ताव पण दिला. तर प्रस्ताव दिल्यानंतर आमचा तिथे प्रस्ताव घेतला. त्यानंतर त्यांच्या पी एस सी मी स्वतः जवळ माझ्या अंदाजे दिवसभरातून मी त्यांना चार ते पाच वेळा फोन करत असेल, कंटिन्यू करायचं मी त्यानंतर आम्हाला एक रस्त्याचं काम द्या, आम्हाला एक रस्त्याचं काम द्या. ते पी ए साहेबांनी आम्हाला काय त्याचे व्यवस्थित असं उत्तर दिलं नाही. त्यानंतर मी स्वतः माझ्याबरोबर आमचे गावचे डेअरीचे चेअरमन पण होते, माझ्याबरोबर दोन माझे सहकारी पण होते. सहकारी आम्ही त्या ऑफिसला गेलो. योगायोग असा होता की आम्ही त्या कोल्हे साहेब त्या पायऱ्या चढत होते आणि आम्ही तिथून चाललो होतो. म्हटलं कोल्हे साहेब थांबा, आता आपला प्रस्ताव तरी आपण चौकशी करू जरा. आम्ही गेलो, बसलो. ते म्हटले काय? म्हटलं काय नाही. कुठले? म्हटलं जाधववाडीचे. जाधववाडीचे म्हटलं कुठली जाधववाडी? म्हटलं नामदार दिलीपराव वळसे पाटला पाटलांची आंबेगाव तालुक्यातली जाधववाडी. त्यांना मी असं सांगितलं, ठीक आहे काय काय म्हटलं साहेब तुमच्याकडे आम्ही तीन महिन्यापूर्वी एक प्रस्ताव दिला होता, तुमच्याकडे काही जास्त माहीत नाही, फक्त एक आमचं थोडंसं रस्त्याचं काम करा. तर त्यांनी आम्हाला सांगायला सुरुवात केली, म्हणले लोकसभेमध्ये पंधराशे ग्रामपंचायत आहेत, पंधराशे ग्रामपंचायतमधून मला निधी मिळतो थोडासा, त्या निधीमधून प्रत्येक ग्रामपंचायत तेहतीस हजार रुपये निधी वाटायला येतो, तेहतीस हजार. मी काय तुमचं काम करू शकत नाही. आम्हाला असं एकदम गेल्यानंतर एवढा आम्हाला नर्वसपणा वाटला. आम्ही तिथून उठलो, आम्ही एकही शब्द त्यांना वाईट बोललो नाही किंवा काय नाही. म्हणजे या अशा खासदारांची जर उत्तरं असतील तर काय आदर्श घ्यायचा आपण, काय आदर्श घ्यायचा? माझ्या या जाधववाडीतल्या शून्य मतदारसंघ आहे आमची जाधववाडी, त्यांना एकच इच्छा आहे, कोणतंही काम घेऊन गेलो ना, साहेबांकडे गेलो, साहेबांच्या पेकडे गेलो तर शंभर टक्के काम होतं ही गॅरंटी मला आहे. साधंसं लॉजिक मी एक सांगायचं तुम्हाला सांगतो. आमच्या इथे मधुदादा बसले, इथे मधु त्यांच्या मुलीची डिलिव्हरी होती, ते अपंग येते का पायाने साहेब. मी स्वतः मी स्वतः रामदास वळसे त्यांच्याशी बोललो, त्यांनी एका मिनिटात निरगुडसरवरून ते पेशंट इकडे नेलं manchar ला डिलिव्हरीला. डिलिव्हरीला नेल्यानंतर ते डॉक्टर म्हटले की इथून पुण्याला न्यायला लागेल. त्यांना मी फोन केला, म्हटलं ते अपंग आहेत, त्यांच्या मागे पळायला कोणीच नाही, मला माहीत नाही, डिलिव्हरी तिथंच झाली पाहिजे. त्यांनी एका मिनिटं म्हटलं संपत थांब, एका मिनिटात त्यांनी मला तिथून परत सांगितलं का तुमचं पेशंट ॲडमिट करून घेतले. दुसऱ्या दिवशी मला फोन आला का मुलगा झाला म्हणून. म्हणजे साहेब मला एकच तुम्हाला सांगायचंय, ज्यावेळेस मी साहेबांकडे जातो, साहेबांच्या पेकडे जातो किंवा बंटी दादाकडे जातो, इतर कोणाकडे जातो, पण कामं होतात. आपला किती केलं तर दिल्लीपर्यंत आपल्याला जायचं नाही, पण जिथून आपली कामं होतात त्या पाठ माणसांच्या पाठीमागे आपण गेले पाहिजे, एवढीच आमची प्रामाणिक भूमिका आहे. मला एवढ्याच्या पुढे सांगून काय सांगायचं, जाधववाडीतल्या सर्व मतदारांना विचारपूर्वक मतदान करा, भावनिक होऊन कुणीही मतदान करू नका. आपल्या कामाचा माणूस कोण आहे, आपल्या तालुक्याचा माणूस कोण आहे, आपल्या जवळचा माणूस कोण आहे, आपली कोण कामं करू शकतो, याच्यावर सगळ्यांनी एकदम लक्ष केंद्रित करा, विचारपूर्वक करा. ठीक आहे, काय झालं असेल बोलता बोलता आपल्या त्याशी काय नाही, पण आपलं काम करणारा माणूस आपण सगळेजण जपा, एवढंच सगळ्यांना सांगायचं.